भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत कोनगावच्या उपसरपंचपदी दिपाली सचिन कराळे यांची बिनविरोध निवड पार पडली. ग्रामपंचायत कोनगावच्या लोकनियुक्त सरपंच रेखा सदाशिव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची नेमणूक पार पडली. यावेळी उपसरपंचपदी दिपाली सचिन कराळे यांचं नाव जाहीर होताच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी जमली होती. तसेच कोनगावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व गावातील ग्रामस्थ व नातेवाईक मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. ग्रामपंचायत कोनगावच्या उपसरपंचपदी दिपाली सचिन कराळे यांची बिनविरोध निवड झाल्याने ग्रामस्थांमध्ये देखील आनंदाचे वातावरण दिसून आले. यावेळी कोनगावमध्ये गाजत वाजत मिरवणूक देखील काढण्यात आली. तर चला पाहूया, यावेळी उपसरपंच दिपाली सचिन कराळे यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली व उपसरपंच दिपाली सचिन कराळे यांनी सर्वांचे आभार देखील मानत गावच्या विकासासंदर्भात काय म्हणाल्या पाहूया.
आज माननीय पंचायत राज केंद्र मंत्री माजी खासदार कपिल पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या कोनगाव ग्रामपंचायत सरपंच माननीय श्रीमती रेखाताई पाटील आणि वरुणजी पाटील यांच्या कायम सहकार्याने आज उपसरपंच कोनगावच्या उपसरपंचपदी माझी निवड झाली. मी त्यांचे खूप आभार मानते. त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय त्याला मी पात्र ठरण्याचा प्रयत्न करेल. आज माझ्या आई वडिलांचा वारसा, माझी आई ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची नगरसेविका आणि सभापती राहून गेली आहे. वडील माझे मागासवर्गीय विकास महामंडळाचे अध्यक्ष राहून गेले आहेत आणि आज त्यांचाच वारसा मी कोनगावमध्ये येऊन चालवते, याचा मला खूप अभिमान वाटतो की माझ्या आई वडिलांचा वारसा मी सोडलेला नाही आणि याही पुढे लोकांच्या प्रत्येक कर्तव्यास मी पात्र राहण्याचा प्रयत्न करेल. आता जसं वरुणदादा पाटील यांनी सांगितलं की जो धडक मोर्चा कामांचा जो सुरू झाला, आता तसं बघायला गेलं तर 99% कामं कोनगावची पूर्ण झाली आहेत, रस्ते झालेत, पाण्याच्या समस्या सुटलेल्या आहेत आणि यापुढे जी काही उर्वरित कामं असतील याचं माझ्या कार्यकाळात करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
आज या भिवंडी तालुक्यातील एक प्रतिष्ठित ग्रामपंचायत म्हणून कोनगाव, या कोनगावच्या उपसरपंचपदी सौ दीपाली सचिन कराळे यांची बिनविरोध आणि एकमताने उपसरपंचपदी निवड झालेली आहे. सर्वप्रथम मी माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि या सरपंचपदी विराजमान होत असताना आमच्या सर्वांचे नेते कपिल पाटील साहेब असतील यांचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आज उपसरपंच म्हणून दीपाली कराळे या विराजमान झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ग्रामस्थांचं देखील सहकार्य आहे. आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ PR Patil असतील, भाऊ पाटील, चंद्रकांत पाटील, बंडू पाटील, त्याचबरोबर चारू पाटील आणि आमचे युवा नेते राजू म्हात्रे साहेब असतील आणि सर्वच मच्छिंद्र म्हात्रे, संजय कराळे, गिरीश किणी आणि सर्वच जे कार्यकर्ते आहेत, सर्व पंचायत बॉडी आहे, सर्व सदस्य यांच्या सहकार्याने आज दीपाली उपसरपंचपदी विराजमान झालेली आहे. तर तिला आम्ही शुभेच्छा देतो आणि तिच्या हातनं देखील जे कार्य सरपंचांच्या अध्यक्षतेखाली या गावामध्ये सुरू आहे ते असंच विकास काम त्यांच्या देखील अध्यक्षतेखाली काम या गावामध्ये होईल अशा त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या या चांगल्या दिवशी जी आम्ही या कोण ग्रामस्थांसाठी वचन दिलं होतं की गावातील जे गोरगरीब आहेत त्यांना रोजगार देणार, तर अस्मिता टेक्सटाईल पार्क जे आपल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये आहे तिकडे आपण जवळजवळ गावातील 2000 महिलांना, नागरिकांना रोजगार देणार आहोत. आणि त्याच्यासाठी आता त्यांना 3 महिन्याचं प्रशिक्षण देण्याचं काम आपण उद्यापासून सुरू करतोय आणि त्यांना 2500 रुपये स्टँड पॅड देखील देणार आहोत. आणि ते प्रशिक्षण झाल्यानंतर त्या 2000 ते 2500 महिलांना तेथेच रोजगार देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर या ग्रामपंचायतच्या माध्यमातून या गावातील महिलांसाठी चांगल्या रोजगाराची संधी देखील या दिवशी आम्ही उपस्थित हे करून दिलेली आहे. आणि आज भरपूर पाहुणे आलेले, त्यांना भेटायचं, जास्त काय बोलत नाही आणि त्यांना पुन्हा एकदा उपसरपंचपदी विराजमान झाल्याबद्दल मी शुभेच्छा देतो.
आता वरुण शेठ पाटील साहेब यांनी सांगितलेलंच आहे की कोनगावात विकासाचा धडाका चालूच आहे आणि आता दीपाली सचिन कराळे यांची बिनविरोध उपसरपंच पदी निवड झालेली आहे. आम्ही सर्व एकत्र येऊन काम करतच असतो, पण आता गावात असं काम उरलेलं नाही, पण जो पण काय उरलेलं काम असेल त्यांच्या हाताने नक्कीच तो पूर्ण होईल अशी आशा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो उपसरपंच पदी निवड झाल्याबद्दल.
आजच्या या कार्तिकी एकादशीच्या मी सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या या पावन दिवशी एक सुशिक्षित व्यक्ती आपल्या कोनगावच्या उपसरपंचपदी विराजमान झालेली आहे. सरपंच पदावर आई आल्यापासून वरुण शेठ यांचं सहकार्य असल्यापासून या गावामध्ये विकास कामांची जी गती आहे ती मला वाटतं आडगाव नाही तर पूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये आपण बघतोच आहोत. आणि एक सुशिक्षित व्यक्ती आणि ज्या व्यक्तीला बालपणापासूनच राजकारणाचा कडू आहे, कडू पाजलेला आहे आणि त्यांनी आपल्या वडिलांसोबत लहानपणापासूनच सुशिक्षित राजकारण तसं विकासाचं राजकारण यापूर्वी बघितलेलं आणि यापुढेही या गावामध्ये विकासाचंच राजकारण करण्यात येईल. जसं आज उपसरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे, तसं येणाऱ्या काही काळामध्ये ज्या निवडणुका असतील, सरपंच पद असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ह्या एकीच्या बळामुळे त्याही बिनविरोध करण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि त्यातही आम्हाला सगळ्यांचं सहकार्य लाभेल असं मला नक्कीच वाटतं. जास्त वेळ घेणार नाही कारण बाहेर पावसाची शक्यता आहे. तर मी पुन्हा एकदा त्यांना उपसरपंचपदी विराजमान झाल्याच्या शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना माझ्याकडनं हार्दिक अभिनंदन.
रोजी दीपाली सचिन कराळे ही माझी सून आज उपसरपंच झाल्याबद्दल खूप मला बरं वाटलं आणि आम्ही जोडीला निवडणुकीला उभी राहिलो, पण मी पडले आता गप नाही धरत, तर माझी आज सून उपसरपंच झाली म्हणून त्यांचा मी खूप खूप अभिनंदन करते. त्याचबरोबर सचिन कराळे हे मला खूप मानणारा मुलगा आहे, आणि माझ्या जोडीला आहे त्या वरुणचे मिसेस आणि दीपाली कराळे या माझ्या दोन सुद्धा. आणि समोर तुम्ही सर पांडुरंग, आमचं पांडुरंग भाऊ तर बघायलाच नको. ते मला एकदम एवढे म्हणजे ते कुठले सैनिक आहेत तुम्ही पांडू भाऊ, कुठले सैनिक? आडामासाचे सैनिक आहेत ते तरी आज बीजेपी नसलं तरी आडामासाचे सैनिक पांडुरंग कराळे आज जरी बीजेपी नसलं तरी मला तेवढंच मानणारे आहेत. आणि तर दीपाली सरपंच झाली नाही पण उपसरपंच झाली. दीपाली, तुला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मी महिला आघाडी उपजिल्हा संघटिका कविता भगत आणि माजी जिल्हा परिषद सदस्य माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, भगत परिवाराकडून दीपालीला खूप खूप शुभेच्छा. आता उपसरपंच जेणेकरून कधी काली तरी सरपंच पण होईल, एवढे माझं त्याला आशीर्वाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सरपंच रेखा सदाशिव पाटील यांचे अभिनंदन करेल. त्यांनी आम्हाला कराळे परिवारांना आणि सदस्य यांना एक आमचे उपसरपंच म्हणून गेल्या वेळी आम्हाला जो न मिळालेला जो उपसरपंच पद तो त्यांनी आता आम्हाला दिला. त्यांच्याबद्दल मनापासून अभिनंदन. आणि चेहऱ्यावर देवाची कृपा हे आम्हाला पद मिळाला, एवढा खूप आनंद आहे आम्हाला, खूप खूप.